नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश जयंती आहे त्याच्यानिमित्त मी उकडीचे मोदक आपले गव्हाच्या पिठाचे ते मोदक दाखवणार आहे कसे मी बनवले आहेत. त्यासाठी घेतलेलं आहे मी ओलं नारळाचं खोबरं, काजू घेतलेले दोन तीन, इलायची घेतलेली आहे आणि गूळ घेतलेला आहे आणि खसखस घेतलेली आहे. गॅसवरती चपात्या करायच्या अगोदरती तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. त्याच्यामध्ये मी आधी खोबरं भाजून घेणार आहे थोडंसं आणि हे काजू आहेत ते पण मी ह्याच्यात भाजून घेणार आहे. काय चाललंय?
काजू शोधा शोध.
संपले की
हे सांग ना खरं खरं.
सरपाला करायचं
नाही.
करणार का?
नाही.
तरच सांगणार, नाही तर नाही सांगणार.
नाही करणार.
प्रॉमिस कर, पक्का पक्का वाला,
प्रॉमिस. पक्का पक्का बाया.
नाही तर गणपती बाप्पा कान कापत असतो बरं का.
हा हा, सांग सांग. गणपती बाप्पा तरी चोरून मोदक खायचे, आता चोरून काजू खायचे.
सगळीकडे शोध सापडणार नाही मग.
कुठे सांग ना.
कपाटात करपून द्यायचं नाहीये खोबरं, आपल्याला आबडधोबडच कडक करून घ्यायचं. खोबरं भाजलं जाते तोपर्यंत मी इलायची सोलून त्यात टाकून देते खोबऱ्यामध्येच.
खोबरं असं भाजून घेतलेलं आहे मी इथं, आता काढून घेते. इथं खसखस घेतलेली मी अर्धा चमचा, ते पण थोडे भाजून घ्यायचे वास सुटेपर्यंत, लय पण नाही, लगेच भाजल्या जाते ही, माहिती असेल सगळ्यांना. खसखस पण भाजून झालेले काढून घेते मी इथं. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये जे मिश्रण घेतलेलं आहे ह्याच्यात खसखस, खोबरं, काजू आणि इलायची घेतलेली आहे. काजू ऑप्शनल आहे, तुम्ही असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. बदाम पण असतील तर टाकू शकतात ह्याच्यात, ड्रायफ्रूट जेवढे असतील तेवढे चांगले. तर आता हे मिश्रण आहे ना सगळं थंड होऊन द्यायचं आहे. थंड झालं ह्याला आहे ना मिक्सरमधून हे थोडं खोबरं मोठं मोठं आहे ते, आपली खसखस आहे ती पण, आणि हे काजू आहेत ना ते पण मोठे मोठे आहेत. तर ह्याला आबडधोबड सगळं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणखी हे खोबरं मोठं मोठं आहे, ह्याला आणखी बारीक करायचं आहे. तर ह्याला गार होऊन द्यायचे, मग मिक्सरला एक दोन मिनटं फिरवून ते काढून घ्यायचं. मी दाखवते तुम्हाला. हे मिश्रण मी मिक्सरमधनं बारीक केले, जसं आपण सुकवड्याला करतो तसं, पण हे बारीक नाही, एकदम मीडियममध्ये. आता हे गूळ आणि हे एकत्र करून घ्यायचं एकजीव. गूळ खिसून घेतलेला आहे बारीक, त्याच्यामुळं चांगलं मिक्स करून घेते, गूळ सगळं एकजीव करून घेते. आज मी तांदळाच्या पिठाचे नाही, गव्हाच्या पिठाचे आपले मोदक बनवणार आहे, पण उकडीचेच करणार आहे, उकडूनच घेणार आहे, तळणार नाही इकडे.
इलायची आणि खसखसमुळे वास एकदम भारी सुटतो बरं का, स्मेल छान येतो भाजल्यावर. हे असं सारण केल्यानंतर वयस्कर म्हणजे ज्यांना दात वगैरे नाही आहेत ते पण खाऊ शकतात. त्याच्यामुळं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तर मी आळूच्या वडीला शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं, तसंच मी आता उकडीच्या मोदकसाठी पण शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलं. मी कुकरला मोदक लावत नाही आहेत, कधी कधी कुकरचे मोदक चिटकून जातात चाळणीलाच, त्याच्यामुळं मी आता ह्याच्यावरतीच लावणार आहे. आणि जे माझ्याकडं पुरण वाटायची चाळण आहे मी त्याच्यातच लावते नेहमी, त्याच्यातच मी आता लावणार आहे मोदक पण. कणिक अगोदरतीच मळून घेतली होती, चांगली भिजली कणिक पण. आणि त्या दिवशीसारखं जसं आपण आळूच्या वडीला लावताना तेल लावून घेतलं होतं चिटकू नये त्यासाठी, तर तसं ह्याला पण तेल लावून घेते मी इथं खाली. जास्त लावायचं नाही कारण वास येतो, थोडंच हात पुसलाय आपण इकडे. मी आता इथं अकरा किंवा एकवीस जेवढे होतील माझ्याकडून तेवढे मी आता ह्याच्यामध्ये सारणमध्ये तेवढे मी इथं मोदक बनवते आता.
टोक जाड ठेवायचं नाही आहे, उखडतात पटकन, त्याच्यामुळे, कारण लाटी आपण पातळ लाटलेले आणि टोक मग जाड ठेवलं तर मग ते शिजत नाहीत व्यवस्थित. आणि आकार पण असा मस्त असं बनवलेला आहे. चाळणीमध्ये ठेवून घेते मी. एकवीस मोदक झालेले तिथं बनवून. आता मी त्यांना उकडायला ठेवते. झाकण ठेवून पंधरा मिनिटं उकडून देणार आहे मी. चाललोय. छान छान.
त्याला ठेवायच नाही दीदी.
हा ठेव. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.